मंदिर देवांची पूजा करण्याचे पवित्र स्थान. काही मंदिरं शहराच्या जवळ, प्रसिद्धीही जास्त, त्यामुळे गर्दीही जास्त. काही मंदिरं डोंगरात, जंगलात, अगदी छोटी, प्रसिद्धीपासून दूर. सामान्य लोकांसाठी ती सहज उपलब्ध नसतीलही, परंतु स्थानिक लोकांसाठी या मंदिरांचे महत्त्व खूप आहे, आदर आहे, भक्ती आहे आणि ती त्यांची पूजास्थळं आहेत. आपण आज एका अशाच मंदिराला भेट देणार आहोत, आसूबाई गुढे देवस्थानाला. हे देवस्थान वसले आहे सातारा जिल्ह्यातील पाटण तालुका हद्दीवर आणि सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यात. आसूबाई देवस्थान पाटण तालुका आणि शिराळा तालुक्यातील स्थानिक लोकांचे श्रद्धास्थान आहे. पूर्वी येथे जाण्यासाठी फक्त पाऊल वाट होती, परंतु आता रस्त्याची सोय झाली आहे. पावसाळ्यात या मंदिराला भेट दिल्यास धार्मिकता आणि पर्यटन याचा समन्वय साधता येतो. मंदिराकडे जाण्यासाठी दोन रस्ता मार्ग आहेत. एक मार्ग कराड, काळगाव, मस्करवाडी, बांबरवाडी, तर दुसरा कराड, आरळा, बांबरवाडी मार्गे किंवा शिराळा कोकरूड, आरळा बांबरवाडी मार्गे. एका विवरामध्ये देवाचे स्थान असून पूर्वी झाडाच्या फांदीच्या व मुळीच्या आधारे या विवरामध्ये दर्शनासाठी उतरावे लागत असे. शासनाने या स्थळाला आता क वर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा दिल्याने त्याचा विकास करण्यात आला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून रस्त्याची सोय करण्यात आली आहे. देवस्थानापर्यंत जेसीबीच्या सहाय्याने खोदकाम करून पायऱ्यांची सोय करण्यात आली आहे. वर पत्राचे 70 फूट लांब व 24 फूट रुंद असे शेड उभारण्यात आले आहे.
पश्चिमेकडून लगातार होणाऱ्या वाऱ्याच्या माऱ्यामुळे व डोंगरमाथ्यावर वाऱ्याची तीव्रता अधिक असल्याने पश्चिमेकडील पत्रा उडून शेडाला हानी पोहोचली आहे. पावसाळ्यामध्ये बऱ्यापैकी धुके असल्याने सभोवतालचा परिसराचे दर्शन देवस्थानापासून होत नाही, परंतु जवळ चांदोली अभयारण्य व चांदोली धरणापर्यंत पोहोचता येते. एकंदरीतच स्थानिक गावाचं भक्तिस्थान असलेल्या ठिकाणी दर दसऱ्याला देवीचा यात्रा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.